कवठे महांकाळ शहरामध्ये रविवारी मध्यरात्री घडलेल्या थरारक दरोड्यानं संपूर्ण तालुका हादरलाय. नामांकित डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी चार अज्ञात व्यक्तींनी आयकर विभागाचे अधिकारी असल्याचं भासवून घरात प्रवेश केला आणि कोट्यवधींचं सोनं आणि रोकड लंपास केली आहे. या घटनेमुळे प्रसिद्ध हिंदी चित्रपट स्पेशल छब्बीसची आठवण शहरवासियांना झाली आहे. झोरेवाडी रोडवरच्या गुरुकृपा हॉस्पिटलच्या जवळ असलेल्या म्हेत्रे यांच्या घरी साडे अकरा ते बारा वीस ह्या घ वेळेमध्ये ही घटना घडली आहे. तीन पुरुष आणि महिलेच्या टोळीनं आयकर छापा टाकल्याचं भासवत घराची झडती घेतली. या दरम्यान घरातील सोन्याचे दागिने आणि रोकड त्यांच्या हाती लागले आणि काही क्षणातच ते सगळं काही लंपास केलं. अंदाजे दोन कोटी रुपयांचा ऐवज ह्या टोळीनं लंपास केल्याची चर्चा सध्या शहरामध्ये रंगली आहे.
काल रात्री संध्याकाळी अ, सुमारे अकरा वाजता अ, एका ग- संशयित गाडीमध्ये तीन इसम आणि एक महिला डॉक्टर म्हेत्रे यांच्या दवाखान्यात व घरी येऊन आपण आयकर अधिकारी असल्याचे सांगून अ, त्यांच्याकडून काही रक्कम आणि सोन्याचे दागिने अ, घेऊन गेलेले आहेत. त्याबद्दल अ, पोलिसांचा अधिकचा तपास चालू आहे. गुन्हा नोंद करण्याचे काम चालू आहे.